सोलापूर शहरातील नळबाजार चौक, सदर बाजार चौकीच्या हद्दीतील एकाच कुटुंबातील पाच सदस्य बेशुद्ध अवस्थेत सापडल्याने एकच खळबळ माजली आहे. ही धक्कादायक घटना आज सकाळी उघडकीस आली असून या प्रकरणाने संपूर्ण शहरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. सदर घटना नळबाजार चौक परिसरातील असून बाधित कुटुंबातील सदस्यांचा समावेश याप्रमाणे: कुटुंब प्रमुख राज बटराम वाले, विमल बटराम वाले, अक्षरा राम वाले, हर्ष बटराम वाले आणि बाई वयवर्ष 50 असे अवस्थेत सापडलेल्या कुटुंब सदस्यांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री जेवण करून हे सर्वजण झोपले होते. सकाळी घराचा दरवाजा बंद असल्याने शेजारील पाहिले. संशय आल्याने त्यांनी दरवाजा तोडला तेव्हा सर्वजण बेशुद्ध अवस्थेत आढळले. शेजाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना आणि रुग्णवाहिकेला कळवलं. बाधितांना सोलापूर येथील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. स्थानिक प्रतिक्रिया आणि पोलीस तपास करत असून या घटनेने परिसर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. रुग्णालयात स्थानिक नागरिक, विशेषतः महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. सोलापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला असून प्राथमिक अंदाजानुसार विषबाधा, गॅस गळती किंवा इतर संशयास्पद कारणामुळे ही घटना घडली असावी अशी शक्यता वर्तवली जात आहे. मात्र नेमके कारण पोलिसांच्या तपासानंतरच स्पष्ट होणार आहे. सिव्हिल रुग्णालयात बाधितांवर तातडीने उपचार सुरू करण्यात आले असून डॉक्टरांनी सर्वांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगितलं आहे. रुग्णालय प्रशासन आणि पोलीस परिस्थितीवर लक्ष.